Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
निवडणूक झाली मागे, विधानसभा लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आदरणीय किसनजी कथोरे साहेब निवडून आले. ते महायुतीचे उमेदवार होते. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना दोघांनी त्यांना मदत करून मोठ्या मताधिक्याने निवडून आले. असतील कदाचित काही शिवसेनेचे मतभेद, सर्वांनी त्यांना मदत केली नाही ही वस्तुस्थिती आणि ते प्रांजळपणे सर्वजण आमचे पदाधिकारी मान्य करतात. मी हा उल्लेख या ठिकाणी करतो. ते महायुतीचे उमेदवार असल्यामुळे आणि समोरचा प्रतिस्पर्धी उमेदवार मुरबाडचा असल्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी, मी स्वतः किसन कथोरे साहेबांचं काम केलं आणि आपण त्यांना स्थानिक उमेदवार म्हणून निवडून दिलं. मी या कार्यक्रमात उल्लेख फक्त एकाच गोष्टीसाठी करतो, तो म्हणजे सुरदासजी पाटील असो, प्रकाशजी पाटील असो, वैशालीताई असो, निलिमाताई असो, गेली अनेक वर्ष सातत्याने या भागात काम करत आहेत. किंबहुना मी पण जवळजवळ बरीच वर्ष, 20-25 वर्ष राजकारणात काम करतो. माझे वडील जेव्हा नगरसेवक होते तेव्हापासून हे कुटुंब लोकांच्या सेवेसाठी अविरतपणे काम करतो. कोविड काळात सुद्धा यांचं खूप मोठं कामाचं योगदान आहे. प्रकाशजी पाटील तर म्हणजे त्यांचं आता थोडंसं ज्येष्ठ नागरिककडे ते झुकलेले असताना सुद्धा कोविडचे पेशंट ते घेऊन जात होते आणि त्या ठिकाणी त्यांचं सगळं नियोजन करत होतं. मला फक्त उल्लेख मी ह्या गोष्टीचा फक्त इतिहास याकरता सांगितला. निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नगर परिषदेच्या निवडणूक होऊ घातलेल्या आहेत. तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी मतदार असणार आहेत आणि मतदान करताना, मतदान हे पवित्र दान आहे, ते करताना तुम्ही त्या उमेदवाराचं अभ्यास केला पाहिजे, उमेदवार काय करतो त्याचं निरीक्षण केलं पाहिजे आणि त्या निरीक्षणामध्ये मागील 5, 10, 15, 20 वर्ष हा उमेदवार सातत्याने काम करतो का नाही करतो, तुमच्या सुखदुःखात सहभागी आहे का नाही याचं तुम्ही परीक्षण केलं पाहिजे. आणि हे जर तुम्ही परीक्षण केलं तर निश्चितपणे सुरदास पाटील किंवा प्रकाशजी पाटील असो, आमचे सर्व रोहन आहे, हे तुमचे 100% गुणवत्ता म्हणजे एकदम रँकिंगमध्ये निवडून येतील असं मला या ठिकाणी निश्चितपणे वाटतं. सातत्याने ते काम करत आहेत. आता तुम्ही म्हणाल की किसन कथोरे साहेबांच्या निवडणुकीचा उल्लेख का केला, त्यांची या ठिकाणी स्तुती का केली? निश्चितपणे त्यांचं कामाचं या बदलापूर शहरासाठी विकास कामं केलेले योगदान मी नाकारणार नाही. निश्चितपणे त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे. विधानसभेत तुम्ही त्यांना मतदान केलं.
मी याकरता बोलतोय की त्या निवडणुकीपुरता एखादा माणूस तिथे बूथ लावायला तयार झाला आणि त्या बूथ पुरता काम केल्याच्या नंतर तो परत नगरसेवक व्हायची स्वप्न बघून सुरदास पाटील समोर जर उभं राहायचं असेल तर निश्चितपणे त्याची ती योग्यता नाही. त्यासाठी काम करावं पाहिजे. एका निवडणुकीचं काम केलं, एका निवडणुकीच्या आमदारकीची पत्रकं वाटल्याच्या नंतर तुम्ही जर नगरसेवक होण्याचं स्वप्न बघत असेल तर 10-10, 20 वर्ष, 20-20 वर्ष काम करून काय उपयोग आहे? तेच मी दुसऱ्या पद्धतीने म्हणतोय. ठीक आहे, किसन कथोरेंना आमदार म्हणून आम्ही ॲक्सेप्ट करतोय, अतिशय चांगलं ते काम करतात, अनेक योजना ते आणण्यासाठी त्यांची एक निर्णायक भूमिका आहे. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्याचा फायदा बदलापूरला होत आहे. परंतु हे देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री आहेत तेव्हा जी बदलापूर आपलं शहर आहे आणि शहरांचा विकास हा नगर विकास मंत्र्यांच्या माध्यमातून होत असतो आणि नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांकडे, ते शिवसेनेचे नेते आहेत आणि महायुतीमध्ये दोन प्रमुख पक्ष, तीन पक्ष आहेत, पण दोन प्रमुख जे पक्ष आहेत ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असे. तर ते दोन एका गाडीची दोन चाकं आहेत, ती त्या दोन चाकांमध्ये बॅलन्स आणि समन्वय राहिला तरच विकास होईल. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किसन कथोरे साहेब निश्चितपणे विकास करतील याची मला खात्री आहे. परंतु बदलापूरच्या नागरिकांनी किसन कथोरेला म्हणजे भारतीय जनता पार्टीला यापूर्वीच कल दिलेला आहे. जर दुसऱ्या बाजूने त्या गाडीचं दुसरं चाक पण आपल्याला ठेवून व्यवस्थित विकासाचा जर समतोल राखायचा असेल तर शिवसेनेचे जे एकनाथ शिंदे साहेबांचे निकटवर्ती आहेत ते वामनदादा म्हात्रेंना सुद्धा सत्ता तुम्हाला सुपर्द करावी लागेल. जर हे डबल इंजिन चाललं, या दोघांच्या मध्ये जर स्पर्धा चालली, या स्पर्धेमध्ये योग्य तो समन्वय राखला गेला तर पुढच्या 5 वर्षात बदलापूरचा तुम्ही विचार करू शकणार नाही एवढा मोठ्या प्रमाणात विकास होईल. त्या दोघांची कार्यक्षमता चांगली आहे. आमदार किशोर कथोरे साहेब आहेत, ते आता कुठेतरी त्यांचा उत्तरार्ध चालू आहे, अतिशय चांगला परफॉर्मन्स त्यांचा आहे आणि वामन म्हात्रे यांचा पूर्वार्ध चालू आहे. कुठेतरी त्यांचा अनुभव, त्यांची काम करण्याची एक अनुभव आणि त्याच्या जोडीला वामन म्हात्रेंची जर ऊर्जा जर लागली, जरी त्यांच्यात समन्वय नसला तर निश्चितपणे होईल, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बघतील. परंतु आता बदलापूर शहरातल्या नागरिकांनी बघायचं आहे का या दोघांचा उपयोग बदलापूर शहराच्या विकासासाठी कसा करता येईल हे आपल्याला बघायचं आहे आणि निश्चितपणे तो तुम्ही कराल, कारण विकासाची दोन चाकं आहेत.
एकाच चाकाने कधी गाडी चालणार नाही. महायुती ही तीन पक्षांची महायुती आहे. ते बदलापूरमध्ये हे दोन पक्षांचा निर्विवादपणे प्रभाव आहे आणि त्यातलं नगरविकास मंत्र्यांचा आशीर्वाद या बदलापूरच्या डोक्यावर ठेवायचा असतील, बदलापूरला त्यांचं सहकार्य लाभायचं असेल, तो लाभ आहेच. म्हणजे बदलापूरवर त्यांनी खूप केलं. वामनदादा त्यांच्या भाषणात बोलतीलच का बदलापूरमध्ये कशी त्यांनी विकासाची गंगा त्यांनी आणलेली, त्याच्याबद्दल त्याचा उहापोह तो करतील. त्यांनी कोणकोणत्या योजना आणली, कोणकोणती विकास कामं आणली, ते ते बोलतीलच. मला फक्त एकच या ठिकाणी आव्हान करायचे बदलापूरच्या नागरिकांना की या दोघांच्या मध्ये व्यवस्थित समतोल ठेवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. एकाच्याच ताब्यात जर दिली तर ह्या समतोल राहणार नाही. ह्या समतोलासाठी तुम्ही वामन म्हात्रे यांच्यासाठी कौल दिला पाहिजे असं निश्चितपणे मला या ठिकाणी वाटतं.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.